मध्ये आमच्या 30 उपासक उपासिका भिक्खू ग्यानरक्षित थेरो, धम्मधर थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही दंबुर्लाला मुक्काम केलेले. बघा, हा आमच्या हॉटेलचा स्विमिंग पूल, सुंदर अशा हॉटेलचे ह्या रूम आहे, सुंदर VIP व्यवस्था आहे आणि ही आमची रूम आहे. खूपच सुंदर पद्धतीनं राहण्याची व्यवस्था सगळ्यांची VIP करण्यात आलेली आहे. इकडं स्विमिंग पूल होता, सुंदर असे बेड आणि हे सगळी VIP व्यवस्था असते सगळ्यांची. आता आम्ही नाश्त्याकडे चाललो आहोत. म्हणजे सगळे उपासक उपासिका, ही बघा हॉटेल किती मोठे हॉटेल आहे. हे मोठे हॉटेल आम्ही बुक केलेले आहे आणि आमचे सर्व उपासक उपासिका आता तिकडे भोजनाला बसलेले आहेत. बघत असाल आपण, सगळे खुश आहेत, एकदम आनंदी आहेत नाश्ता करून. ही बघा कशी VIP hotel आहे. ते बघा तिकडे आमचे उपासक उपासिका. आजचा मेनू काय आहे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. ह्या सगळ्यांच्या रूम आहेत हॉटेलमधल्या. 3 स्टार 4 स्टार हॉटेल सगळे आम्ही बुक केलेले असतात. सगळ्यांची राहण्या खाण्यापिण्याची सुंदर व्यवस्था असते आणि विशेष महापवित्र स्थळांना भेटी देणे, प्रत्येक ठिकाणी संघदान करणे, विशेष महापुष्पपूजा आणि पूजा करणे, भगवंताच्या धातूची अर्हंताच्या धातूची पूजा, अरहंत आनंद बहुश्रुत दयाळू मयाळू व भगवंताच्या अग्रश्रावक त्रिपिटक पूर्ण 84,000 गाथा पाठ असलेले त्यांचे पवित्र धातू आम्हाला प्राप्त झालेले आहेत गुरुभंतेच्याकडून. हे बघा, नाश्ता झाले का? सुंदर एका सकाळचं जेवण जेवलं का? का नाही? चला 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 मग आता हे बघा, इथं आमची व्यवस्था आहे आज, VIP व्यवस्था सुंदरपैकी. वा वा वा, नारळ पाणी पण झाले का तुमचे पिऊन? अरे बापरे, नारळ पाणी बी होतं का आज? विशेष होतं का? सगळं संपून गेलं? बर बर बर, आम्हाला काही नाही का? चालतंय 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 चालतंय. आम्ही उपाशी. बघा बघा, हे नारळ पाणी, नारळ पाणी पण आहे आणि काय व्यवस्था आहे. बाप रे बाप, नारळ पाणी तर लय भारी दिसू लागलं बा. तुम्ही तर लय खुश दिसू लागले. सगळे खुश आहेत का? सगळे आनंदी आनंद आहे का? हा, अच्छा चल रहा है का सब? namobuddhay jaybhim, namobuddhay jaybhim. वा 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 वा. आज काय मेनू मध्ये काय आहे? तिकडे कोण मस्के साहेब आहे का? मस्के साहेब आजच्या मेनू मध्ये वा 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 वा, सुंदर. अरे वा, गरम गरम ऑमलेट बी आहेत का? गरम गरम ऑमलेट, फ्रूट खाऊन आमचे सगळे प्रसन्न आहेत. बा, हे सकाळच्या मेनूमध्ये वा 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 वा, एकदम भारी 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 भारी. मस्के साहेब सगळे रेडी आहेत का? बाकीचे कुठं गेले रूम मध्ये? बर बर बर.
नारळ पाणी किती किती ग्लास पाणी निघलं? मस्के साहेब, नारळ पाणी पेलं का नाही? अडीच अडीच ग्लास पाणी म्हणल्यावर आता काही खरं नाही बुवा आता. हे नारळ पाणी लय कलाकार नारळ पाणी आहे. चला, आम्ही पण खातो दोन दोन घास. चला उपासक उपासिकांनो, आजचा मेनू दाखवला, आमची हॉटेल पण दाखवली. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत. तिथं पवित्र स्थळ आज आम्ही ज्या ठिकाणी त्रिपिटक पहिल्यांदा चहाचे मळे, चहाची फॅक्टरी सुद्धा आज आम्ही बघणार आहोत विशेष रूपाने. आणि असे महापवित्र स्थळ पाहून गुरु भंतेजीची शाखा आहे कॅन्डीमध्ये, मूर्ती आणि स्तूप आणि चैत्य आणि बोधिवृक्ष आहे, खूप सुंदर आहे. तर आज आम्ही 2-3 ठिकाणं पाहणार आहोत आणि मग नंतर आज आमचा कॅन्डीला मुक्काम आहे. ठीक आहे, नंतर मग कोलंबोला जाणार आहे. मध्ये कोलंबो आणि कॅन्डीच्या मध्ये पोलगावेला गुरु भंतेजीची मुख्य शाखा जी आहे महामेवनाची पोलगावेला, तिथं जाणार आहे. तिथं भगवान बुद्धांच्या व 80 अग्रश्रावकाच्या महापवित्र धातूवर विशेष रूपाने पूजा आहे. आम्ही जवळजवळ 30-35-40 हजार रुपयाची फुलं सांगितलेले आहेत आम्ही, आणि खूप सुंदरशी पूजा तिथं आम्ही करणार आहेत. आणि तिथं पुण्य करून मग नंतर आम्ही पुढं कोलंबोकडे जाणार आहेत. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बघा ना, विशेष भारतात म्हणजे पहिल्यांदा पूज्य अरहंत आनंद भंतेजीचे धातू येऊ लागले. भारतात कोणाकडेच नसतील आनंद भंतेजी धातू. गुरु भंतेजीच्या अनुकंपेने Bhikkhu Gyanrakkhita Thero पहिल्यांदाच भारतामध्ये पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या धातू घेऊन येत आहेत, ज्या की संघगिरी महास्तूपात ठेवल्या जाणार आहे. हे भारतीयासाठी फार महान महान पुण्य आहे, कारण की ते बहुश्रुत होते, बहुश्रुत होते, 84,000 गाथा त्यांच्या पाठ होत्या, दयाळू, सगळे भिक्खू संघात प्रिय होते. आणि भगवंतांनी असे अनेक गुण सांगितलेले, त्यांचे भांडागारिक होते, त्याचबरोबर उपस्थायक होते, भगवंताचे एकदम प्रामाणिक प्रिय असे सेवक होते. अशा अशा भंतेजीचे आम्ही धातू घेऊन येत आहेत. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो.